रस्त्यावरील प्रवासादरम्यान आपल्या बहुतेक वेळा ट्रक, टेम्पो दिसत असतात. हायवेवर धावणाऱ्या ट्रकची एक वेगळी स्टाईल असते. मग ते त्यांचे म्युझिकल हार्न असोत किंवा त्यांच्या मागे लिहिलेले काही डायलॉग्स किंवा शायरी असो. रोड ट्रिप दरम्यान याची मजा काही औरच असते. दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर एका टेम्पोच्या मागं लिहिलेलं वाक्य सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. भारतभर असे स्लोगन पाहायला मिळतात, त्यातीलच आणखी एक डायलॉग सध्या व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, या टेम्पोच्या मागे लिहिलंय की सरकार कोणतंही असो, महाराष्ट्र सुधारणार नाही. हा फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत असून नेटकरी यावर भरपूर कमेंट करत आहेत. हा जुना फोटो आहे, मात्र निवडणुकांच्या रणधुमाळीत हा फोटो पुन्हा एकदा सोशल मीडियावर व्हायरल होतोय. हे पाहून तुम्हाला काय वाटतं? तुमच्या क- प्रतिक्रिया आम्हाला नक्की सांगा. यावर नेटकरी वेगवेगळ्या कमेंट्स करत आहेत. एका युजरनं लिहिलंय की खरं आहे, तर दुसरा युजर म्हणतो एकदम बरोबर पाटी, तर आणखी एका युजरनं यावर संताप व्यक्त करत कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझ्या असं कमेंट केली आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.